विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची, ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
नमस्कार, मी Madhukar Bodake, संस्थापक अध्यक्ष, Sahakar Manch फाउंडेशन. Sahakar Manch फाउंडेशन वरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण यापूर्वी सहकारी संस्थेतील काम करणाऱ्या कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग, नंतर SRO म्हणजे विशेष वसुली अधिकारी आणि सभासद अशा विविध प्रकारे सहकारात काम करणाऱ्या घटकांसाठी आपण प्रशिक्षण ही संस्था कशा पद्धतीने घेते हे सर्व आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संचालक प्रशिक्षण. सहकारी संस्थेमध्ये काम करणारा संचालक, त्या संचालकांचं प्रशिक्षण. मित्रांनो, लक्षात घ्या, मानद Sahakar Manch समृद्धी फाउंडेशन ही संस्था संपूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी सहकार शिक्षण, प्रशिक्षण, संशोधन आणि पर्यावरण ह्या ध्येयांसाठी काम करते. आणि मग ह्या सहकारी संस्थेने एकूण 5 अभियान किंवा उपक्रम त्या ठिकाणी डिझाईन केलेले आहेत. ह्या 5 उपक्रमांमध्ये पहिला उपक्रम आहे डीजी सहकार प्रशिक्षण अभियान. डीजी म्हणजे डिजिटल. डिजिटल प्लॅटफॉर्मवरती सहकारातील काम करणाऱ्या प्रत्येक घटकासाठी ही संस्था प्रशिक्षण देते. कशा पद्धतीने दिलं जातं हे प्रशिक्षण, कशा पद्धतीने दिलं जातं, प्रथम लक्षात घ्या. ह्या संस्थेने एक ॲप डेव्हलप केलेलं आहे. त्या ॲपचं नाव आहे Sahakar Manch फाउंडेशन. तुम्ही जर प्ले स्टोअरला गेले आणि त्या ठिकाणी Sahakar Manch फाउंडेशन असं टाईप केलं तर तुम्हाला ते ॲप्लिकेशन त्या ठिकाणी दिसतं, ते तुम्ही डाउनलोड करा. तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा, PC मध्ये डाउनलोड करा, लॅपटॉपमध्ये डाउनलोड करा. पण ते डाउनलोड केल्यानंतर तुम्ही त्याला ज्यावेळेस क्लिक करता त्यावेळेस त्या ॲप्लिकेशनमध्ये एकूण 10 प्रकारचे प्रशिक्षणाचे कोर्स डिझाईन केलेले तुम्हाला दिसतील आणि मग त्यामध्ये संचालक प्रशिक्षण हा सुद्धा कोर्स त्या ठिकाणी आहे. त्याला तुम्ही क्लिक करा आणि तो कोर्स सुद्धा तुम्ही बाय करा, म्हणजे त्याच्यामध्ये प्रवेश मिळवा, त्याची प्रशिक्षण फी भरून तुम्ही त्याच्यामध्ये प्रवेश मिळवा. ही संस्था समजून घ्या का ह्या संस्थेमध्ये तुम्हाला सभासदत्व घ्यायचं असेल तर www.sahakarmanchfoundation.in ह्या वेबसाईटवरती तुम्हाला जावं लागतं, ह्या वेबसाईटला भेट द्यावी लागते. आणि ही वेबसाईटला भेट दिल्यानंतर, ओपन केल्यानंतर डाव्या बाजूला अप्लाय फॉर मेंबरशिप हे बटन आहे. ह्या बटनला जर तुम्ही क्लिक केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला सभासदत्वाचा अर्ज येतो. तुम्ही तो अर्ज भरल्यानंतर तुम्ही ह्या संस्थेचे ॲक्टिव्ह मेंबर त्या ठिकाणी होता. आणि मग ॲक्टिव्ह मेंबर झाल्यानंतर तुम्हाला संपूर्ण ह्या संस्थेच्या ॲक्टिव्हिटी तुमच्या लक्षात येतात, तुम्हाला सहभाग घेता येतो, तुम्हाला आयडेंटिटी कार्ड त्या ठिकाणी भेटतं, तुमचं नेमणुकीचं पत्र त्या ठिकाणी भेटतं, वेळच्या वेळी संस्थेची उपक्रम ज्या ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणचे नोटिफिकेशन तुम्हाला येतात. म्हणून अशा सहकारातील प्रत्येक घटकासाठी ही संस्था काम करते. आता आपण मूळ मुद्द्यावर येऊ का संचालकांना प्रशिक्षणाची आवश्यकता आहे काय, हा मूळ प्रश्न आहे. सहकारी संस्थेमध्ये ॲज अ डायरेक्टर म्हणून काम करणाऱ्या सभासदाला संचालक प्रशिक्षणाची गरज आहे काय? होय, त्या ठिकाणी संचालकांना प्रशिक्षणाची गरज आहे. नुसतं एक दिवस किंवा वार्षिक सभेमध्ये अर्धा तास प्रशिक्षण घेतलं म्हणजे सभासद प्रशिक्षक किंवा प्रशिक्षित होऊ शकत नाही. यासाठी मित्रांनो, संचालकांना सातत्याने प्रशिक्षणाची गरज आहे, वर्षभर प्रशिक्षणाची गरज आहे. प्रत्येक मुद्दा ह्या संचालकांना जर माहीत झाला तर निश्चित पद्धतीने सहकारी संस्थेमध्ये काम करत असताना त्या संचालकाकडून चांगल्या पद्धतीचं काम होऊ शकतं. म्हणून ह्या संस्थेने ही थीम तयार केलेली आहे, संचालक प्रशिक्षण आणि वार्षिक प्रशिक्षण फी 500 रुपये. मित्रांनो लक्षात घ्या, थीमचं नाव काय आहे? संचालक प्रशिक्षण.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, वार्षिक फी किती आहे? 500 रुपये. अगदी ही प्रशिक्षण फी नाहीच्या बरोबर आहे, कारण तुम्हाला संचालक म्हणून जर एखाद्या संस्थेमध्ये काम करायचं जर असेल, मग ती संस्था पतसंस्था असो, ग्रामीण बिगरशेती पतसंस्था असो, नागरी पतसंस्था असो, दूध पतसंस्था असो किंवा सूतगिरणी संस्था असो किंवा हाऊसिंग सोसायटी असो, एकूण ज्या 54 प्रकारच्या सहकारी संस्था आहेत त्या प्रत्येक सहकारी संस्थेवरती तुम्हाला ॲज अ संचालक म्हणून जर काम पाहायचं असेल तर तुम्हाला मित्रांनो प्रशिक्षणाची गरज आहे. आणि जुजबी प्रशिक्षण घेऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने सहकारी संस्थेमध्ये कामकाज पाहू शकत नाही. असा प्रदीर्घ कालावधी, वर्षभराचा कालावधी प्रशिक्षणाचा जर तुम्हाला भेटला तर निश्चित पद्धतीने सहकारी संस्थेमध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करू शकता, ती संस्था चांगल्या पद्धतीने वाढवू शकता, तिचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या पद्धतीने तयार करू शकता आणि मग महाराष्ट्रामध्ये तुमच्या सहकारी संस्थेचं नाव त्या ठिकाणी निघू शकतं. सहकारी संस्थेच्या संचालकांसाठी प्रशिक्षण देत असताना काय महत्वाचे मुद्दे ह्या प्रशिक्षणामध्ये आहेत? मित्रांनो, प्रथम संचालकाची व्याख्या तुम्हाला समजून सांगितली जाईल. नंतर आंतरराष्ट्रीय एकूण 7 सहकाराची तत्व आहेत, प्रत्येक तत्वाचं महत्व तुम्हाला त्या ठिकाणी समजून सांगितलं जाईल. शेवटची 2 तत्व सांगतो तुम्हाला, सामाजिक बांधिलकी आणि सहकारा अंतर्गत सहकार. अशा पद्धतीने ह्या 7ही तत्वांचा जर तुम्हाला अभ्यास तुमच्याकडे आला, माहिती जर तुम्हाला झाली तर तुमच्या सहकारी संस्थेमध्ये अगदी प्रभावीपणे तुम्ही काम करू शकता. मुळात सहकार कायदा हा तसा पाहिला तर एक सामाजिक हित जपणारा कायदा आहे आणि मग सामाजिक हित जपणाऱ्या कायद्याच्या अंतर्गत नोंदणी झालेल्या संस्थेमध्ये जर तुम्हाला काम करायचंय तर त्या ठिकाणी समाज हित डोळ्यासमोर ठेवून जर काम केलं तर निश्चित पद्धतीने प्रभावीपणे काम होतं. मित्रांनो, जरी हा समाज हित पाहणारा जरी कायदा असला, परंतु जर तो कायदा तुमच्याकडून मोडला गेला, तो कायदा संस्थेकडून मोडला गेला तर त्या ठिकाणी अगदी खूप भयानक त्या ठिकाणी कलम तुम्हाला लागू होतात आणि मग तुम्हाला अडचण त्या ठिकाणी तयार होते.
म्हणून तुम्ही सहकारी संस्थेमध्ये आता संचालक झालात, हरकत नाही. संचालक होणं काही चुकीची गोष्ट नाही. संचालक झाल्यानंतर जी कार्य करावी लागतात, तुमची जबाबदारी काय, तुमचे कर्तव्य काय, हे जर तुम्हाला माहीत झालं तर निश्चित पद्धतीने तुम्ही चांगल्या पद्धतीचं काम करू शकता. म्हणजेच 88 म्हणजे काय, 83 म्हणजे काय, 84 म्हणजे काय, ही सगळी कलमं केव्हा लागू होतात आणि ती जर लागू झाली तर आपल्याला अडचण काय तयार होते हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तुम्हाला उपविधी माहीत असणं गरजेचं आहे. उपविधीमध्ये काय प्रोव्हिजन केलेले असतात, काय तरतुदी केलेल्या असतात, उपविधीचा अर्थ काय आणि तो कोणाकडून त्या ठिकाणी अप्रूव्हल करून घेतलेला असतो याची तुम्हाला जाणीव असली पाहिजे. दुसरी गोष्ट, महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 आणि महाराष्ट्र सहकारी संस्था नियम 1961 यामध्ये असलेल्या प्रोव्हिजन, यामध्ये असलेले ठराविक ठराविक प्रभावी कायदे हे ठळकपणे जर तुम्हाला माहीत झालं तर निश्चित पद्धतीने तुम्ही तुमच्या संस्थेमध्ये प्रभावीपणे काम करू शकता. दुसरी गोष्ट, सहकारी पतसंस्थेमध्ये काम करत असताना त्या संस्थेचा इन्फ्रास्ट्रक्चर कसा तयार करायचा, त्या संस्थेची कार्य नियमावली कशी तयार करायची, त्या संस्थेची ठेव योजना कशा तयार करायच्या, मानवी नैसर्गिक ज्या व्यवस्था आहेत चार, त्या डोळ्यासमोर ठेवून ठेव योजना आपल्या संस्थेसाठी कशा तयार करायच्या, कर्ज योजना कशा तयार करायच्या, वेळोवेळी सहकार खात्याचे तुम्हाला जे काही परिपत्रक येतात त्या परिपत्रकांचा अर्थ तुम्हाला त्या ठिकाणी सांगितला जाईल. ह्या सहकार प्रशिक्षणामध्ये महाराष्ट्रातील प्रभावी आणि अनुभवी व्यक्तिमत्व असलेले प्रशिक्षक तुमच्या समोर प्रशिक्षण देण्यासाठी येणार आहेत. एक पुण्यातील गणेश निमकर साहेब सहकार तज्ञ आहेत, अशी व्यक्ती तुम्हाला प्रशिक्षण देणार आहे. नंतर सहनिबंधक लेखापरीक्षण सेवानिवृत्त अधिकारी माननीय तानाजी कवडे साहेब तुम्हाला ह्या ठिकाणी प्रशिक्षण देण्यासाठी ह्या प्लॅटफॉर्मवरती येणार आहेत. नंतर महाराष्ट्रातील जेवढे AR असतील किंवा 36 जिल्ह्यांचे 36 DDR असतील किंवा विभागीय निबंधक असतील, ते हे सर्व तुमच्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी ह्या प्लॅटफॉर्मवरती येणार आहेत. म्हणून हा प्रशिक्षणाचा जो काही कोर्स आहे हा तुमच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये बदल घडवणारा कोर्स आहे. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही प्ले स्टोअरला जा. तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन हे ॲप डाउनलोड करता येत नसेल तर मुलांकडून, नातवांकडून तुम्ही हे ॲप डाउनलोड करून घ्या आणि ज्या ज्या वेळेस हे प्रशिक्षण असेल त्यावेळेस तुम्हाला माहिती दिली जाईल आणि ते ज्यावेळेस असेल त्यावेळेस ते ॲप ओपन करायचं आणि ऐकायचं, पाहायचं आणि शक्य जेवढं होईल तेवढं इम्प्लिमेंट करायचं. म्हणून हा जो काही संचालक प्रशिक्षणाचा कोर्स आहे हा प्रत्येक संचालकांसाठी, प्रत्येक पदाधिकाऱ्यांसाठी अगदी जीवनामध्ये बदल घडवणारा आहे, तुमच्या संस्थेमध्ये बदल घडवणारा आहे. म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो का तुम्ही हे प्रशिक्षण घ्या आणि प्रभावीपणे सहकारी संस्थेमध्ये काम करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही ऐकलात, पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.